जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
तिथे आपल्याला मैथिलीताईला आता नगराध्यक्षाकरता उमेदवार म्हणून आपण देतो. मैथिलीताई खरोखर सांगतो तुम्हाला, आमची जरी आता भाची सून असा शब्द आहे आपल्या मराठीत, भाचीची बायको म्हणजे भाची सून, भाचे, परंतु डॉक्टर आहे ती, अत्यंत हुशार, अत्यंत सालस, वागावं कसं हे कळणार, भक्कम दमदार आहे बरं का. परत तुम्हाला सांगतो, मराठीवर प्रभुत्व आहे, इंग्रजी चांगली येते, हिंदी चांगली येते, कन्नड चांगली येते, तेलुगू चांगली येते. आता कोणती भाषा राहिली मला काही समजा ना. <laughs> कोणत्याही भाषेत गमतीदार तुम्हाला सांगतो, मुद्दाम प्रयोग करायला हरकत नाही. स्वयंपाकामध्ये सुद्धा मुद्दाम जावं आणि दक्षिण भारतातले निरनिराळे जे काही पदार्थ असतात इतकं सुंदर करते, इतकं सुंदर, हाताला चव आहे तिच्या, तिच्या हाताला चव आहे ना, तर कामाला चव राहील एवढं तुम्हाला सांगतो. आणि आपण ज्यावेळेस नगराध्यक्ष देतो त्यावेळेस काही पाठीशी माणसं असावं लागतील आज सभागृहात, जे त्या त्या अनुभवी तिथला, कसे प्रश्न सोडवावेत, कशी मिटिंग हाताळावी, कशा पद्धतीने पुढं आपल्याला शहर सांभाळायचं, आणि हा सगळा दिलीपरावांचा अनुभव आपल्याला गरजेचा आहे हे नगरपालिका चालवताना. परंतु त्यांना देत असताना खूप काळजीपूर्वक, खरं म्हणजे डॉक्टर तांबेंनी, दुर्गाताईंनी, सत्यजितनं, डॉक्टर हर्षल, माझा बी सल्ला घेतले आणि त्यातल्या त्यात कसं सर्वसामान्य कुटुंबातली चांगली माणसं त्यामध्ये देण्याचा प्रयत्न आपला याच्यामध्ये राहिलेला आहे. आणि म्हणूनच खटाटेताईंचं वर्णन इथं केलं, म्हणजे खटाटेताई चालायला लागलं तर सगळ्या महिलांचे नाव माहिती म्हणतात. मोठं काय खरं म्हणजे सापडले नाही विधानसभेच्या वेळेस, मला बरा उपयोग झाला असता तुमचा. परंतु काही असू, म्हणजे संपर्क आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, हे हे सोपं नाही. बोराडे जी आहेत, मी त्यांचं त्यांच्या दुकानाचं उद्घाटन मी केलं होतं. एक कल्पक, चांगल्या पद्धतीने काम करणारा. तेव्हा मी आमचं एक सूत्र, तीर्थरूप भाऊसाहेबांचं एक सूत्र असायचं, कार्यकर्ता कसा असावा, पदाधिकारी कसा असावा. ते म्हणायचे प्रत्येक जो कार्यकर्ता असेल किंवा पदाधिकारी असेल किंवा एखाद्या संस्थेमध्ये पद घ्यायचं असेल तर त्यांना पहिला आपला व्यवसाय व्यवस्थित सांभाळलेला असावा, त्याने कुटुंब चांगलं चालवलेलं असावं आणि मग त्यांनी पदाधिकारी किंवा कार्यकर्ता व्हावा, उगाच मागे फिरू नये. आज बोराडेंचा व्यवसाय उद्योग इतका सुंदर पद्धतीनं, त्या दुकान सुद्धा पाहण्यासारखे, मला अजून आठवतं वर चढावं लागलं होतं उद्घाटनावर कुठे. <laughs> असं असे बोराडेजी आपले बरोबर आहेत. आणि त्याबरोबर आपल्याला ताई दिघेताई आहेत, अर्चनाताई. खरं जे इथे सुभाष दिघे आणि अर्चनाताईची ही जोडी, हे बघ, शेवटी काय असतं याच्यामध्ये, ज्यावेळेस लोकप्रतिनिधी व्हायचं असतं त्यावेळेस सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजण्याची हातोटी असावी लागते, कळावं लागतं. परंतु अर्चनाताई आणि सुभाषराव दिघे हे वैशिष्ट्य असं आहे त्यांचं की कळावं लागतात, हाताळायला करता नाही, तर त्यांनी ते अनुभवलेले आहेत. गरीबात गरीब वस्तीमध्ये राहिलेली हे दाम्पत्य आहे, गरीबात गरीब. आणि आता मंदिर, गणेश मंदिर सांभाळतात, बरोबर ना? आणि गणेश मंदिर सांभाळ, तिथलं आपलं जे गणेश मंदिर आहे ते तर सांभाळतातच, ऑरेंज कॉर्नर, बरोबर आहे? ऑरेंज कॉर्नरचं त्याचा पूजा अर्चा सगळं ती काळजी तिथे घेतात, स्वच्छता, तिथलं पावित्र्य राखणं. परंतु ते करत असताना दिवसभर गोर गरिबांचे कामं काढण्याचं काम हे करणारी अशा प्रकारची ही दाम्पत्य. खरं याच्यापेक्षा काय उमेदवाराची काय वेगळं असायला पाहिजे. अशी ही सर्वसामान्यातली चांगली कार्यकर्ते देण्याचा प्रयत्न हा झालेला आहे. एकंदर असं पाहिलं तर अकरा जाणते माणसं आहेत आणि बाकी एकोणीस हे नवे आहे, नवे कोरे चेहरे आणि कामाची इच्छा असणारे असे देणे जातात. माझी आपल्याला सगळ्यांना एक विनंती, तीसच्या तीस नगरसेवक आणि एकतीसावा नगर नगराध्यक्ष हे तुमचं आलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. शहर तुम्ही जर तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी की नगरपालिका पूर्वी कशा होत्या, मी ज्या मी ज्यावेळेस नगरपालिका आमदार झालो त्यावेळी पाच वर्षाची नगरपालिका मी अनुभवली. त्या पाच वर्षामध्ये आम्ही काही निवडणूक एकत्र पद्धतीनं करू शकलो नाही, कारण मार्चमध्ये निवडणूक झाली माझी, मी आमदार झालो, मे मध्ये एप्रिलमध्ये लगेच नगरपालिका लागल्या, जरा गोंधळाचं वातावरण झालं, म्हणलं या निवडून कोणाला कसं यायचं आपण सगळे पाहू. आले निवडून, एक विचार नव्हता, एक सूत्र नव्हतं. परिणाम असा व्हायचा की प्रत्येक सहा महिन्याला नगराध्यक्ष बदललेला होता त्यावेळेस. एक मित्र तर आमचा असा चालायचा रस्त्याने, थोडासा पायात हे होता, अडचण होती त्याची, चालता चालता तो असा असा करीत चालला तर लोक म्हणायचे खुजली आ रही है. <laughs> आता काय सांगायचं. आणि ते ती नगरपालिका, तो गोंधळ, त्याच्या अगोदर तर नगरपालिका अशा होत्या की मारामारी नगरपालिकेमध्ये व्हायची. आणि नगरपालिका एक एक तर अनुभव असा आहे त्याच्या अगोदरचा, माझ्या अगोदरचा अनुभव असा आहे की एक जणानं दुसऱ्या नगर नगरसेवकाला खाली पाडलं, छातीवर बसला, शाईची दौत त्यावेळेस होती, छातीची दौत ओतली आणि जी नगरपालिका पेटली तर अख्खं शहरच पेटून टाकलं तिने.
अरे मी ज्यावेळेस म्हणलो त्यावेळेस शिवाजीराव देशमुख साहेब हे अध्यक्ष होते काँग्रेसचे, त्यांना म्हणलं मला नगरपालिका चांगली करायची, मला चिन्ह पाहिजे. त्यावेळेस चिन्ह वापरलं जात नव्हतं. ते म्हणले कशा करता वापर घ्यात नसतं, चिन्ह बिन्ह नसतं. म्हणलं मला आदर्श नगरपालिका करायची. ते म्हणले नगरपालिका आदर्श असूच शकत नाही. ही भावना होती बरं का. नगरपालिका म्हणजे गोंधळ, नगरपालिकेचा म्हणजे तिथं सगळं. परंतु डॉक्टर सुधीरजी तांबे नगराध्यक्ष झाल्यानंतर दुर्गाताईपर्यंतची सगळी वाट चालतोय पहा. दिलीपराव सुद्धा त्याच्यामध्ये नगराध्यक्ष राहिले, विश्वासराव मुर्तडक नगराध्यक्ष राहिले, वाघचौरे नगराध्यक्ष राहिले, आपला लोणारी कैलास लोणारी, तेव्हा किती साधा काही काही साध्या कुटुंबातले आलेले नगराध्यक्ष राहिले, उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, नगरसेवक सगळे. तीस वर्षामध्ये कदाचित सभागृहात चर्चा झाली असेल, पण एकदाही तीस वर्षामध्ये वाद झाला आणि तो बाहेर आला असं झालेलं नाही. सर्व ठराव एकमताने झाले, एकमताने ठराव, उच्चांक ह्या महाराष्ट्रातला, देशातला, एकमताने सगळे ठराव आणि एकमताने विकासाचा कार्यक्रम. आणखी एक गोष्ट मी सांगेल की डॉक्टर तांबे नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतर त्यावेळेस महिला नगरसेविका प्रथम आल्या, तेहतीस टक्के होते त्यावेळेस. तेव्हा इतकी साथ त्या भगिनींनी दिली डॉक्टर तांबेंना आणि या नगरच्या विकासाला. आणि त्यानंतरच्या जेवढ्या महिला नगर नगरसेविका झाल्या आहेत त्यांनी सुद्धा खूप सुंदर काम केलेलं आहे, खूप सुंदर, कुठंच कमी पडलेलं नाही त्या. खरं सांगतो तुम्हाला, हे सगळं जो मेळ घातला गेलेला आहे याच्यातून आपलं शहर बदललं हे लक्षात ठेवलं पाहिजे. असं आहे की मी कालच तुमच्याकडे बसल्यानंतर असं म्हटलं, तुमच्याकडे बसलो होतो ना, अशी चर्चा केली तर तुम्ही काश्मीरला गेले, चार दिवस काश्मीरला थांबले तुम्ही, तर पाचव्या दिवशी काश्मीरचा तो डोंगर, बर्फ, हिरवं काही दिसत नाही, कारण ते डोळ्यात बसून जातो. उद्या तुम्ही समुद्र किनाऱ्याला मुंबईला बसले तर दोन तीन दिवसांनी ते समुद्र दिसायचं नाही तुम्हाला, काही वाटायचं नाही त्याचं. तसं तुमचं संगमनेरचं झालंय, सगळं चांगलं आहे पण दिसायला तयार नाही आपल्याला. अरे काय पाहिजे तुम्हाला, कुठं कमी? हे झालं आपलं धरण झालं, निळ, हे बघा पाणी आलं एवढं दिसतं आपल्याला, ग्लासभर पाणी दिसतं आपल्याला. अरे ग्लासभर पाणी आलं कसं? जे धरण होणार नव्हतं ते झालं कसं? त्या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन झालं कसं? त्याला निधी आणला गेला कसा? त्याला कसं आउटलेट ठेवलं कसं? पाईपलाईन अडतीस चाळीस किलोमीटरची पाईपलाईन आली कशी इथं? इथं आल्यानंतर पूर्णपणे नवं जाळं संपूर्ण शहरामध्ये सगळं नवं जाळं तयार केलं, जुनं काढून नवं जाळं केलं, नवीन पाण्याच्या टाक्या केल्या गेल्या. आणि जे खड्ड्यातून पाणी तुम्ही लोकांना काढावं लागत होतं ते तुम्हाला घरात दुसऱ्या मजल्यावर मिळायला लागलं. आणि खरं सांगतो, मी गमतीनं म्हटलं, अभ्यंग स्नान जे होतं दिवाळीचं केलं ना रे पाण्याने सगळ्या अगदी सगळ्यांनी चांगलं, बरोबर आहे ना, ते निळवंड्याचं होतं. तुम्ही गाड्या धुता ना ते सुद्धा निळवंड्याच्या पाण्यात धुता. अरे लोकांना प्यायला मिळाला पाणी चांगलं, आपल्या गाड्या आपण जर धुतो निळवंड्याच्या पाण्याच्या पाहिजे काय? तुमच्या डॉक्टर जे असतील, तुमचे फॅमिली डॉक्टर, सगळ्यांना विचारा की त्या अगोदर पोटाचे आजार किती होते, आता काय परिस्थिती. पाणी इतकं चांगलं तर पोटाचे आजार गेले. मला वाटतं खरं म्हणजे याला याला काही किंमत द्यायची का नाही आपल्या सगळ्यांना? कुणीतरी केलं त्याला काही तुम्ही देणार का नाही मार्क? याला मार्क दिले पाहिजे. शहर सुंदर झालं, शहरातली स्वच्छता, दुर्गाताईचं म्हणजे खरं म्हणजे सकाळी सकाळी घंटा वाजायला येते, ओला कचरा सुका कचरा, झोपातून उठवायचाच कार्यक्रम चालू झाला. पण त्याचा एक परिणाम झाला की तुम्ही जा उपनगरांमधले स्वच्छता पहा बरं कशा दिसत रे. आता थोडी गडबड झालेली नाही असं नाही, प्रशासकाच्या काळामध्ये सुद्धा प्रशासक निर्णय पळून जायला लागल्यामुळं नवे नवे प्रशासक येत गेले. आता थोडी गडबड झाली असली तर जे स्वच्छतेचं कल्चर तयार केलं गेलं त्याचा एक परिणाम आपल्याला सगळ्यांना दिसतोय की आपल्याकडे स्वच्छता आहे. हे झाडं हिरवे कोणी लावले? तुम्ही या, या कालखंडामध्ये झाडं लावले गेले, या कालखंडामध्ये स्वच्छता झाली. या तुम्हाला निरनिराळ्या शहरात तुम्ही जात असाल तर कधी घरात जाताना एखाद्या गटारीहून उडी मारावं लागली तेव्हा जाता. तुम्हाला इथं उडी मारावं लागते का रे? मी भूमिगत गटारा झाले. वीज चांगली चालते, अलीकडे थोडं झटकी द्यायला लागली ती, परंतु वीज सुद्धा कोणत्या शहरात नाही इतकी चांगली आपल्याकडे चालते हे लक्षात ठेवलं पाहिजे. हे कोणीतरी केलंय, कुणीतरी हे काम केलं म्हणून आहे. तुमचा नगर नाशिक रस्ता काय काय तुम्हाला काय वाटतं रे? तुम्हाला नाही दिसणार तो, पण बाहेरचा पाहुणा आला म्हणून अरे काय संगमनेरचा सुंदर रस्ता झाला म्हणतात का नाही ते? कसे काय म्हणतात? आपल्याला नाही दिसत, सवय होऊन जाते ना, आपलं लक्ष जात नाही, त्यामुळे ती सवय होऊन गेली आपल्याला. काय सुंदर रस्ता, त्यामध्ये फुलं, फुलाचे तटवे, वर लाईट, तिथपासून इथपर्यंत, आणि रस्त्याची क्वालिटी काय पहा ना. अरे इथं रस्ता केला म्हणजे कोणाला कळू सुद्धा दिला नाही, इतका सुंदर. तो जो ते जे होते कॉन्ट्रॅक्टर, मी आग्रहाने एकाला आणलं, म्हटलं अरे बाबा इथं आम्हाला सुंदर रस्ता करून दे. तो रस्ता शहरातून आहे आणि थेट तिकडे संगमनेर खुर्द तिथपर्यंत तो आहे. नंतर आता रेंगाळला आहे, परंतु शेवटी केलेला आहे मंजूर, आपण पैसे टाकलेले ते होईल. परंतु काय किती सुंदर रस्ता आहे रे. एस टी स्टँड कोणाचं आहे असं? प्रांत ऑफिस कुठं दाखवा मला असं, कोर्टाची बिल्डिंग दाखवा कुठं मिळत दिसत असेल कुठं तर एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी तरी अशी नगरपालिकेची इमारत पहा, तिकडे पंचायत समिती पहा.
उपस्थित मान्यवर, खरं तर साहेबांना सुद्धा माहिती आहे आणि सत्यजित दादांना सुद्धा माहिती आहे की हा जो परिसर आहे हा त्यांचा बालेकिल्ला आहे.
कुणीतरी केल्यामुळे झालं ना रे. हे शेवटी असं लक्षात घेतलं पाहिजे की कुणीतरी मेहनत करतं म्हणून होत असतं, हे लक्षात ठेवलं.
त्यामुळं इथं तसं पाहिलं तर सभा घ्यायची गरज.
संसारात सुद्धा काय असतं, करता माणूस मेहनत करतो म्हणून संसार चांगलं पोरग घरात चांगलं आलं चांगलं पोरग घरात आलं कर्तृत्वान तर घर फुलतं, संसार फुलतो, आनंदाचं वातावरण तयार होतं, दिवाळी चांगली होती. आणि लेझिम खेळणार आलं मग रे, अरे लक्षात घेतलं पाहिजे, जे चांगलं आहे ना त्याला जपलं पाहिजे.
उपस्थित मान्यवर, खरं तर साहेबांना सुद्धा माहिती आहे आणि सत्यजित दादांना सुद्धा माहिती आहे की हा जो परिसर आहे हा त्यांचा बालेकिल्ला आहे.
आपली मनाची दानत ठेवली पाहिजे, चांगल्याच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं राहतो. इकडे आता आता तुम्हाला सांगतो मी, एक पुन्हा नाशिक रेल्वे सुद्धा आपण करायला घेतली.
त्यामुळं इथं तसं पाहिलं तर
एवढंच नाही तर ती रेल्वेचं स्टेशन आम्ही ठरवलं पोखरे हवेलीला, समनापूरला. तेव्हा त्याचं एक तोंड तिकडं काढलं लोण इकडं, एक तोंड इकडं आपल्याकडे काढलं, तिकडचे तिकडं जा, इकडचे इकडे या. पैसे दिले तिथल्या शेतकऱ्यांना कॉम्पेन्सेशनचे. सरकार गेलं, माझं मंत्रीपद गेलं आणि रेल्वे गेली. कुठं गेली?
उपस्थित मान्यवर, खरं तर साहेबांना सुद्धा माहिती आहे आणि सत्यजित दादांना सुद्धा माहिती आहे की हा जो परिसर आहे हा त्यांचा बालेकिल्ला आहे.
आलं कोणी तर त्याला विचारलं पाहिजे, बाबा रेल्वेचं झालं काय? तुम्हाला महत्व रेल्वेचं कळल का नाही मला माहित नाही. इथं स्टेशनला बसणार होते तुम्ही तर श्रीनगरला जाणार होते, इथं स्टेशनवर बसणार तुम्ही तर पार चेन्नईला जाणार होते, पार तुम्ही रामेश्वरमला पोहोचणार होते.
त्यामुळं इथं तसं पाहिलं तर
असे इतकं सुंदर काम. माल चढ उताराचं सोनेवाडी जे आहेत निमूनच्या जवळ, तिथं मी चारशे एकराचा पूर्णपणे यार्ड तयार करायला घेतला होता. कुठं गेली ती रेल्वे? समजून घेतलं पाहिजे आपण.
उपस्थित मान्यवर, खरं तर साहेबांना सुद्धा माहिती आहे आणि सत्यजित दादांना सुद्धा माहिती आहे की हा जो परिसर आहे हा त्यांचा बालेकिल्ला आहे.
कुणी तर गेलं, ढिलं पडलं कुणीतरी, कच्चं पडलंय कुणीतरी, त्याचा तो परिणाम आहे. तुमचा पुन्हा नाशिक हायवे चांगला होतो, बायपास होतो, आपोआप होत नाही.
त्यामुळं
अरे नगर मनमाड होत नाही, तुम्ही पहा ना. तुम्ही नगरकडे गेले का रे कधी कधी? येवले साहेब गेले असतील कधीतरी. हा का का तो का होत नाही हा का होतो, इथं उत्तर शोधलं पाहिजे तुम्ही. हा होतो, इथं होतो आणि त्याच्यावर डांबरी बराच तरी कॉन्क्रिटिंग चालू होतं, आपोआप नाही होत.
उपस्थित मान्यवर, खरं तर साहेबांना सुद्धा माहिती आहे आणि सत्यजित दादांना सुद्धा माहिती आहे की हा जो परिसर आहे हा त्यांचा बालेकिल्ला आहे.
विमानतळ कसं काय आपलं रे इथं जवळ आलं तुम्हाला माहिती आहे का? कुणी ती जागा ठरवली, ॲक्विजिशन कुणी केलं माहिती घ्या.
त्यामुळं इथं तसं पाहिलं तर सभा घ्यायची.
तेव्हा हे सगळी धडपड असते म्हणून हे सगळं फुलतंय, लक्षात घ्या. निळवंड्याचं पाणी जसं इथं आलं तसं लोकांच्या शेतात जात आहे दुष्काळी भागात. तिथं जे पिकणार आहे तिथे शेवटी बाजारपेठ इथं फुलणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या सहकारी संस्था चांगल्या आहेत, अर्थव्यवस्था चांगली आहे, आणखी त्या चांगल्या होणार आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. इथल्या शिक्षण संस्था चांगल्या आहेत. तेव्हा हे, हे कायम सांगतो, ते बिचारे कधी काही म्हणत नाही, मी, मी आणून दिल्या शिक्षण संस्था सगळ्यांना. त्याचा फायदा असा असतो की ते जे हजारो मुलं येतात इथं, त्याच्यातून इथली अर्थव्यवस्था बदलते, हॉटेल चालतात, दुकानं चालतात, सगळं बदलतं. हे, हे सगळं आपण करतोय. आता पुढं कसं न्यायचं हा ठरवणारी वेळ तुमच्यावर दोन तारखेला आहे.